नमस्कार मंडळी, कसं काय, बरे आहात ना?
चतुराताई नमस्कार. चतुराताई, अहो असं वाघ दिसल्यासारखं काय बघताय? ओळखलं नाही की काय मला? अहो मी चतुर.
बाप रे, चतुरराव, अहो हा काय अवतार करून घेतलाय तुम्ही?
<laughs> त्याचं काय झालं ना चतुराताई, मी मध्यंतरी नोकरीला लागलो, शहरात गेलो, म्हटलं जरा पोशाखही बदलूया.
काय सांगताय काय चतुरराव, मज्जा आहे तुमची. मग कशी चाललीय नोकरी?
ठीकठाक चालली आहे नोकरी. म्हटलं ना की काही चिंता नसते बघा. प्रत्येक महिन्याच्या शेवटी हाती रोख पगार मिळतो. चार चार महिने पैसे मिळण्याची वाट बघावी लागत नाही. हाती पैसा खेळता राहतो आणि पावसा पाण्याची चिंता न करता मन कसं एकदम शांत राहतं.
अरे वा, शहरी जीवनात खूपच रुळलेले दिसताय तुम्ही.
तीच तर गोम आहे ना चतुराताई. अहो कुठलं शहर घेऊन बसलायत, नुसती गर्दीच गर्दी. धक्के खात खात लहानशा त्या दहा बाय दहाच्या खोलीत यायचं आणि कोंदट दमट हवा खात खिडकीतून आकाशाच्या तुकड्याकडे पाहायचं. नोकरी ठीकठाक असली तरी शहरात गावची मजा नाही हो. गावाकडची मोकळी हवा, मोकळं आकाश शहरात कुठून मिळणार? गावची खूप आठवण येते हो. म्हणूनच तर कुठलीही सुट्टी मिळाली की मी पहिल्यांदा गावाकडे धूम ठोकतो.
बर, असं आहे होय. मग मला सांगा चतुरराव, तुम्हाला जर गावातच नोकरी मिळाली तर?
मग काय, अहो चांदीच चांदी. पण गावात कुठे आली नोकरी?
बरं मला सांगा, गावातल्या तुमच्या शेतातच नोकरी मिळाली तर?
अहो मग तर सोनंच सोनं. पण असं कुठं होत असतं का?
बरं, मग मला आता सांगा, जर शेतात काम करूनच महिन्याच्या महिन्याला पगार मिळाला तर?
अहो चतुराताई, मग तर सोन्याहून पिवळं. पण तुम्ही हे सगळं काय बरळताय? काय वेडबीड लागलं की काय तुम्हाला?
<laughs> चतुरराव, वेड नाही, मला एक शोध लागलाय, शोध.
शोध? कसला शोध?
एका पगार देणाऱ्या शेताचा शोध.
पगार देणाऱ्या शेताचा शोध? हो काय सांगताय काय?
हो चतुरराव, हे एक असं शेत आहे जे तुम्हाला दरमहा पगार देतं. अगदी नोकरदार वर्गाला मिळतो तसा. विश्वास बसत नाहीये? हे पहा, हे पगार देणाऱ्या शेताचं पासबुक.
बघू.
बाप रे, हे शेत तर मोठं चमत्कारी आहे. खरीप आणि रब्बी हंगामाच्या महिन्यांसोबतच इतर महिन्यातही पगार देतं. वर्षातला एकही महिना खाली जात नाही. आणि हे हे गुप्त उत्पन्न काय भानगड आहे?
चतुर्राव, या शेतातून मिळणारी एक गुप्त कमाई सुद्धा आहे. याचं कुलूप इतक्यात नाही, नंतर उघडेल.
मला बनवू नका चतुराताई, हे सगळं कसं शक्य आहे? काहीतरी गडबड दिसते. मी या शेताचं ऑडिटच करणार.
हम्म चतुर्राव, मला माहीतच होतं तुमचा विश्वास नाही बसणार म्हणून. मी तयारीनिशीच आले. चला या शेतात जाऊ आणि प्रत्येक महिन्याचं ऑडिटच करून टाकू, म्हणजे तुम्हाला शंकाच राहणार नाही.
हो हो, मग काय, जायलाच पाहिजे.
हे शेत आहे मेळघाटातील मानसुधावडी या गावात. चला तर जाऊया मेळघाटात. सातपुड्याच्या पर्वतरांगा.
वा वा वा, अहो हे मेळघाट किती सुंदर आहे. क्या बात आहे. अहो झाडंही बरीच आहेत या भागात आणि या झाडांमध्ये लपल्या आहेत या लहान लहान वस्त्या.
हे आलं आपलं मानसुधावडी गाव आणि हे आहे पगार देणारं शेत आणि हे आहेत शेताचे सीईओ, अहो म्हणजे या शेताचे मालक शेतकरी मौजीलाल भिलावेकर.
वा वा, तर करायचं का मग ऑडिट सुरू?
चतुर्राव, जरा दम धरा. शेतीचं ऑडिट करण्याआधी मौजीलाल यांच्या शेती करण्याच्या पद्धतीविषयी तीन अत्यंत खास गोष्टी जाणून घेऊ.
ठीक आहे.
एक, शेती करण्यासाठी मौजीलालजी बाजारातून एकही गोष्ट विकत आणत नाहीत. ते फक्त आपला शेतमाल विकायलाच बाजारात जातात.
काय सांगताय, अहो कसं शक्य आहे?
सांगते, या शेतात पेरायचे बी बियाणे कधीही बाजारातून विकत आणले जात नाहीत. चला खुद्द मौजीलालजी यांच्या तोंडूनच हे ऐकूया.
पण चतुराताई, मेळघाटच्या भागात लोक कोरकू भाषा बोलतात ना हो? आपल्याला कळेल का हो मौजीलाल यांची भाषा?
काळजी करू नका चतुर्राव, यावर मी एक उपाय शोधलाय. मौजीलालजी कोरकू भाषेतच बोलतील, पण तुम्हाला ऐकू मात्र मराठीत येईल. हे बघा.
नमस्कार चतुर्राव, नमस्कार चतुराताई. अपना उरगा का बीज तैयार भी
मी कुठलंही बी बियाणं बाजारातून विकत आणत नाही.
यो उरगा का बीज भी पारंपरिक जो है लेके देखो वो जे बीज मकाबू का बीज है मकाबू डाबू भाड़न चल
माझ्याकडं मी स्वतः तयार केलेली बीज बँक आहे. दरवर्षी मी माझ्या पिकांमधलं सशक्त बी बाजूला काढून ते वर्षभर व्यवस्थित जपून ठेवतो आणि पुढल्या वर्षी हेच सशक्त बी पेरणीकरता वापरतो.
तो अब Then अब कोरकू कोरकू का ठाड़ है लेने हिसाब से अपना बीज है अपना बीदे
म्हणजे बाजारातून बियाणं विकत आणायची मला गरजच पडत नाही.
लक्षात आलं चतुर्राव? शेतातल्या प्रत्येक पिकाचे सशक्त बी मौजीलालजी स्वतः निवडतात आणि कडुनिंबाचा पाला वापरून ते नीट जपून ठेवतात. पुढच्या हंगामात पेरणीच्या वेळी शेण, गोमूत्र, चुना आणि दूध या गोष्टी वापरून बीजावर जैविक बीज प्रक्रिया करून ते बी पेरणीसाठी वापरले जातात. म्हणजे बी बियाणं बाजारातून विकत आणायची गरजच नाही.
अरे वा, पण मग खताचं काय?
अहो, या शेतात कुठल्याही रासायनिक खताचा वापर केला जात नाही. शेतातलेच पिकांचे अवशेष आणि शेण वापरून मौजीलालजी शेणखत तसंच गांडूळ खत स्वतः तयार करतात. त्याचप्रमाणे गोमूत्र, शेण, बेसन, गूळ आणि महुआ यांचा वापर करून घरच्या घरीच जीवामृत हे द्राव्य स्वरूपातील खतही तयार केलं जातं. या खतांचाच वापर शेतात केला जातो. म्हणजे कुठलंही खत बाजारातून विकत आणायची गरज नाही.
हम्म, कळलं. आता मला सांगा, कीटक नियंत्रणाचं काय?
हे काम करायला पक्षी आहेत की?
मग डेली दी au jojo paksi
माझ्या शेतात मी भरपूर झाडं लावली आहेत, त्यामुळं पक्ष्यांची संख्याही जास्त आहे. हे पक्षी पिकांवरचे कीटक बरोबर हेरतात आणि पक्ष्याच्या नजरेतून जे कीटक वाचतील त्यांच्यासाठी दशपर्णी आणि निमार्कसारखं जैविक कीटक नियंत्रकही फवारलं जातं. सीताफळ, कडुलिंब, पपई, निरगुळी अशा झाडांची पानं तसंच तंबाखू, मिरची, लसूण गोमूत्रात सडवून हे कीटक नियंत्रक घरच्या घरी तयार केलं जातं. झालं, मग कीटकनाशकंसुद्धा विकत आणावी लागत नाहीत.
एटोगेन खर्चा बचत दो अबो।
बरं, पण हे पक्षी कीटक खाण्यासोबतच पिकांचं नुकसानही करतील, त्याचं काय?
तुमची शंका बरोबर आहे चतुर्राव, पण जरा दम धरा. या शंकेचं निवारण नंतर होईल.
बरं, पाण्याचं काय?
शेतातच एक विहीर आहे, तिला बाराही महिने पाणी असतं. पण मौजीलालजी पाणी वाया न घालवता अत्यंत काटेकोरपणे त्याचा वापर करतात.
अरे वा, म्हणजे सगळं घरच्या घरीच, बाजारावर अवलंबून राहायची गरजच नाही. कमाल आहे बुवा.
चतुर्राव, खरी कमाल तर पुढे आहे. या शेताच्या धुऱ्यावर म्हणजेच बांधावर तब्बल सोळा वेगवेगळ्या प्रजातींची पन्नासहून अधिक झाडे लावलेली आहेत.
पण चतुराताई, झाडांच्या सावलीमुळे पिकांची वाढ नाही का खुंटणार?
<laughs> चतुर्राव, तुमच्या या शंकेचंही निवारण नंतरच होईल. तोपर्यंत या शेतीबाबत तिसरी आश्चर्याची बाब ऐका.
बोला.
तीन. या शेतात दरवर्षी तब्बल अडतीस वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली जातात.
काय, फक्त तीन एकरात एवढी पिकं?
हो, दरमहा मिळणाऱ्या पगाराचं हेच तर गुपित आहे.
बाप रे, मौजीलालजी हे सगळं नक्की कसं मॅनेज करत असतील?
याचं उत्तर प्रत्येक महिन्याच्या ऑडिटमधूनच आपल्याला मिळेल.
बरोबर.
चला तर पहिला महिना एप्रिलचा.
चतुर्राव, पहिला महिना जानेवारी असतो, एप्रिल नाही.
हो, अहो नोकरीला लागल्यापासून मला आर्थिक वर्षाची सवय लागली आहे. You know financial year. म्हणून आर्थिक वर्षाप्रमाणे सुरुवात करूया एप्रिल महिन्यापासून.
हरकत नाही. शेताच्या धुऱ्यावर मौजीलालजींनी चिंच, आंबा, पेरू, महुआ अशी अनेक वेगवेगळी झाडं लावली आहेत. एप्रिल महिन्यात चिंच देते अडीच हजार रुपये, आंबा देतो पाचशे रुपये, जांभूळ देतं हजार रुपये, महुयाची फुलं मस्तपैकी भाजून विकल्यावर मिळतात चक्क पाच हजार रुपये. तसंच शेवगा, अडुळसा, शतावरी, गुडवेल, कडुनिंब अशा औषधी वनस्पतींपासून मिळतात साधारण पंधराशे रुपये. नंतर सुबाभुळीचे लाकूड विकून मिळतात पंधराशे, तसंच बांबूपासून मिळतात हजार.
काय बांबू? धुऱ्यावर बांबू लावलाय? अहो बांबू पसरणार नाही का शेतात झपाट्यानं?
चतुर्राव, बांबू पसरू नये म्हणूनच तर मौजीलालजी नीट लक्ष देऊन त्याची वेळच्या वेळी कटाई करतात. एवढंच नव्हे, ते त्यापासून टोपल्या, घरासाठी लागणारी कुंपणं सुद्धा बनवून विकतात. आसपासच्या संत्री बाग असणाऱ्या मोठ्या शेतकऱ्यांना सुटे बांबूही विकतात. म्हणूनच तर त्यांना वर्षभर बांबूपासून दरमहा जवळपास हजार रुपये मिळतातच मिळतात.
वा, क्या बात है.
आता उरलाय भाजीपाला. तर मौजीलालजींच्या शेतातल्या रसाळ भाजीपाल्याचा मेनू ऐकायला तयार व्हा.
Okay, one two three.
बटाटे, वांगी, टोमॅटो, मिरची, लसूण, कांदा, बरबटी, पालक, मेथी, कोथिंबीर, आलं, हळद, वाल, दुधी, मुळा, भेंडी, कारलं, चवळी.
बापरे चतुराताई, एवढा भाजीपाला!
<laughs> हो चतुर्राव, भाजीपाल्याची लागवड मौजीलालजी वर्षभरात दोन चक्रांमध्ये करतात. वाफ्यात, वाफ्याच्या काठांवर एकही इंच जागा वाया न घालवता ते वेलवर्गीय, भुसार तसेच इतर भाजीपाला घेतात. म्हणून जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर सोडले तर दर महिन्याला त्यांच्याकडे कुठला ना कुठला भाजीपाला विकायला तयार असतो. भाजीपाल्याच्या बाजाराचं गणितही मौजीलालजी यांनी अगदी अचूक हेरलंय. ते बरोबर अशा काळात भाजीपाला घेतात जेव्हा बाजारात भाजीपाल्याचा पुरवठा कमी असतो, म्हणून त्यांना त्याचा जास्त भाव मिळतो.
ते परो ना का वो सावडाने
मी शेतातल्या वाफ्यावर तसंच वाफ्याच्या काठांवर सुद्धा भाजीपाला लावतो.
दिवाळी बाद में ज्यादा हमको भाजीपाला की
शेतातली एक इंच सुद्धा जागा वाया जाऊ देत नाही. बाजाराकडे माझं नेहमी लक्ष असतं. म्हणजे बघा, एप्रिल मेच्या काळात उन्हामुळं कोथिंबीर, पालक, मेथी असा भाजीपाला येत नसल्यानं बाजारात यांचा पुरवठा खूपच कमी असतो.
अगर तयार
हे लक्षात घेऊन मी नेमक्या याच काळात या भाजीपाल्याची लागवड करतो आणि त्याची व्यवस्थित वाढ व्हावी म्हणून त्यांना घरगुती साड्यांच्या सहाय्यानं सावली देण्याची व्यवस्था करतो.
दिक्कत हाते तीन दिन
मग बाजारात माझ्या कोथिंबीर, पालक, मेथीला जास्त भाव मिळतो.
म्हणजे भाजीपाला के बारे.
मग एप्रिलमध्ये भाजीपाल्यापासूनही साडेचार हजार रुपये मिळतात.
मग चतुर्राव, एप्रिल महिन्याचा हिशोब जुळला की नाही?
हिशोब जुळला अगदी चोख. अठरा हजार पाचशे रुपये एकदम रोख.
आता वळूया मे महिन्याकडे. मे महिन्यात आंबा देतो पाचशे रुपये, लिंबाचं झाड देतं पंधराशे, जांभूळ हजार, बांबू आणि औषधी वनस्पतींपासून मिळाले दोन हजार आणि भाजीपाला परत साडेचार हजार घेऊन तयार.
म्हणजे मेचाही हिशोब जुळला की अगदी मिळाले रुपये साडेनऊ हजार नगदी. <laughs>
आता जून. जूनमध्ये लिंबू देतं पंधराशे, बांबू आणि सुबाभुळीपासून मिळतात तीन हजार, भाजीपाल्यापासून साडेचार हजार आणि आंबा देतो साडेतीन हजार रुपये.
आंबा? चतुराताई, ऑडिटमध्ये लबाडी चालायची नाही हं? एप्रिलमध्येही आंबा, मेमध्येही आंबा आणि आता जूनमध्येही. हिशोबात काहीतरी काळंबेरं दिसतंय.
<laughs> अहो, असं काही नाही चतुर्राव. मौजीलालजी यांनी सोयच तशी केली आहे. ते कधीही एकाच वाणाची झाडं लावत नाहीत. मोठ्या हुशारीनं त्यांनी आंब्याचे तीन वेगवेगळ्या महिन्यात फळ देणारे तीन वेगवेगळे वाण लावलेत. म्हणून एप्रिलपासून थेट जुलैपर्यंत त्यांच्याकडे आंबा असतो आणि म्हणूनच भावही जास्त मिळतो.
और बाकी ऐसे ना यो वातावरण के
मी एकाच वाणाची झाडं कधीही लावत नाही, वेगवेगळ्या वाणाची लावतो. असं केल्यानं सर्व झाडांच्या फळांचं उत्पादन एकाच वेळी न येता वेगवेगळ्या वेळी येतं. उदाहरणार्थ पेरूचे माझ्याकडे तीन वेगवेगळे वाण आहेत.
मगर सगळे किसान भाइयों को नम्र
हे तीनही वाण तीन वेगवेगळ्या महिन्यात फळ देतात.
हर इंदा
आंब्याचेही तीन वेगवेगळे वाण आहेत. म्हणूनच एप्रिलपासून थेट जुलैपर्यंत माझ्याकडं आंबा असतो आणि म्हणूनच भावही चांगला मिळतो.
सगळे को अच्छा फायदा बस तो म्हणजे.
हम्म, अच्छा तो ये बात है. चला, जूनच्या हिशोबातही तुम्ही पास झालात. बरोबर साडेबारा हजार. आता जुलैची मार्कशीट बघू.
जुलै, लिंबू दोन हजार, जांभूळ परत दोन हजार द्यायला तयार. ती पपई पण आलीये की दोन हजार रुपये घेऊन. सुबाभूळ परत कापायला आलीये, तिचे पंधराशे आहेतच. औषधी वनस्पतींचेही पंधराशे आणि आंब्याचे तिसरे वाण परत साडेतीन हजार रुपये घेऊन तयार. म्हणजे हातात पगार किती? साडेबारा हजार रुपये.
हम्म, छानच. आता ऑगस्टचं काय?
ऑगस्टमध्ये पपईचे दोन हजार आणि औषधी वनस्पतींचे साधारण दोन हजार.
अच्छा, म्हणजे ऑगस्ट महिना थंडीचा आणि जरा पैशांच्या तंगीचा, पण त्यातल्या त्यात चार हजार तरी हाताशी आलेच की.
चतुर्राव, ऑगस्टप्रमाणेच सप्टेंबरचेही चार हजार ठरलेले. सुबाभूळ, औषधी वनस्पती आणि पपई हातात रोख पगार देई.
क्या बात है.
चतुर्राव, ऑगस्ट सप्टेंबर होते दिवस जरा तंगीचे. आता येतायत दिवस चकाकत्या चांदीचे, कारण ऑक्टोबर तर बोनसचा महिना आहे भाऊ. झाडांवर सीताफळं आली, हजार रुपये देऊन गेली. बांबूने शीळ वाजवत हजारची नोट काढली. हिरवा रसरशीत भाजीपाला साडेचार हजार रुपये देऊन गेला. आणि खरीप हंगाम आताशी आला ना भाऊ, मग काय, सोयाबीन, मूग आणि ज्वारी पंचावन्न हजार रुपये आले की दारी. अशा प्रकारे ऑक्टोबर महिना सुखाचा, एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा.
अरे वा चतुराताई, तुम्हाला तर कविता सुचायला लागल्यात.
<laughs> चतुर्राव, त्याचं कसं आहे ना, खिशात पैसा खुळखुळायला लागला की मुखातून आपोआप कविता स्फुरायला लागते.
बरोबर.
आता नोव्हेंबरमध्ये लिंबाचे हजार, सीताफळाचे हजार, बांबूचे हजार, भाजीपाल्याचे पाच हजार, पेरू पिकले त्याचे तीन हजार आणि शेतात भातही तयार आहे त्याचे नऊ हजार, कापूसही पिंजून ठेवलाय त्याचे वीस हजार.
म्हणजे नोव्हेंबरचाही चाळीस हजार रुपयांचा हिशोब अगदी चोख. वा, आता कसं मोकळं वाटतंय.
डिसेंबरमध्ये बोरं आली आहेत पाचशे रुपयांची, लिंबू आलेत हजारचे, बांबू हजारचे, सुबाबूळ आहे दोन हजारची, औषधी वनस्पती आहे दोन हजारच्या, भाजीपाला साडेचार हजारचा आणि पेरूचे डिसेंबरमध्ये येणारे दुसरे वाण देणार तीन हजार रुपये. म्हणजे डिसेंबरमध्ये मिळाले
चौदा हजार रुपये.
बरोबर. डिसेंबर आला तरी वर्ष संपलं नाही बरं का. जानेवारी ते मार्चचं ऑडिट अजून बाकी आहे. जानेवारीत बोरं, बांबू, सुबाभूळ, औषधी वनस्पतीपासून मिळतात दहा हजार आणि पेरूच्या आणखी वेगळ्या वाणांपासून मिळतात एक हजार, म्हणजे झाले अकरा हजार. फेब्रुवारीतही भाजीपाला, बांबू आणि औषधी वनस्पती नाही नाही तरी कमीत कमी दहा हजार रुपये हातात ठेवून जातातच.
आणि आता आलंय मार्च एंडिंग, ऑडिटचा शेवटचा महिना.
आणि हा आहे बंपर बोनसचा महिना. मार्चमध्ये चिंच, महुआ, भाजीपाला, बांबू आणि सुबाभूळ यांपासून जवळपास तेवीस हजार तर मिळतातच. व रब्बी हंगामात केलेल्या कष्टाचं फळही हाताशी येतच. चण्यातून मिळतात पाच हजार, रब्बी ज्वारीचे पाच हजार आणि गव्हातून मिळतात चक्क एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार रुपये गव्हापासून एवढी कमाई?
हो चतुर्राव, कारण मौजीलालजी काही साधासुधा गहू पेरत नाहीत. ते पेरतात एकशे सत्तेचाळीस तसंच खपल्या गहू या विशिष्ट वाणाचा गहू.
गाँव में दो वेराइटी बोता मैं।
मी गव्हाचं खपली तसंच एकशे सत्तेचाळीस हे वाण लावतो.
गाँव है, एक वन फोर
खपली गहू मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर असल्यानं याला मागणी आहे.
तो एक सौ सैतालीस रोटी के जैसा, मगर ये गेहूँ
तसंच एकशे सत्तेचाळीस या वाणाच्या गव्हाच्या चपात्या मस्त नरम होतात, म्हणून शहरी लोकांकडून याला बरीच मागणी असते. ते स्वतः येऊन हा गहू जास्त भावानं विकत घेतात.
डेविड लकवा ने ज़्यादा मंडा।
मौजीलालजी यांच्या शोधक वृत्तीची कमाल आहे बुवा. म्हणजे मार्चचा हिशोब जुळला बरोबर एक लाख अडतीस हजार रुपयांचा. वा.
चतुराताई, हे पगार देणारं शेत तर आपल्या ऑडिटमध्ये शंभर टक्के खरं उतरलं. पण मला सांगा, शेतावर खर्चही करावा लागत असेलच की?
हो, नक्कीच करावा लागतो. पण त्याचं असं आहे की मौजीलालजी शेतासाठी कुठलीही गोष्ट बाजारातून विकत आणतच नाहीत. तसंच ते स्वतः त्यांच्या कुटुंबियांसमवेत शेतात काम करतात. मग त्यांचा वर्षभराचा मजुरीचा खर्चही फार फार तर दहा हजार एवढाच होतो. तसंच शेतात पिकलेला सगळा माल मौजीलालजी स्वतः जाऊन बाजारात विकतात. म्हणून मिळणारा सगळा पगार म्हणजे होणारा नफाच की.
अरे वा चतुराताई, मी काय म्हणतो, नफ्याबरोबरच हे शेत मौजीलालजींना विमा काढल्याची खात्रीसुद्धा नक्कीच देत असेल. म्हणजे बघा, संपूर्ण शेतात एकच पीक लावलं आणि भावच मिळाला नाही किंवा किडीचा प्रादुर्भाव होऊन अख्खं पीक बुडालं आणि हाती काहीच आलं नाही, अशी परिस्थिती मौजीलालजी यांच्यावर कधीच येत नाही. पिकांमध्ये विविधता आणल्यानं एखादं पीक बुडालं जरी तरी बाकीची पिकं मौजीलालजी यांना तारून नेतात. म्हणून या पीक पद्धतीतून मौजीलालजींनी स्वतःचा एक जीवन विमाच काढून घेतलाय असं म्हणायला हरकत नाही काय?
अगदी बरोबर चतुरराव, आता वेळ आली आहे पासबुकातल्या गुप्त उत्पन्नाची.
अरे हो, विसरलेलोच मी. उघडा की कुलूप चतुराताई.
खुल जा सिम सिम.
अरे वा, चक्क साठ हजार रुपये.
मग काय, चला या गुप्त उत्पन्नाबद्दल मौजीलालजी यांच्याकडूनच सविस्तर ऐकूया.
खेत में थोड़ा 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 थोड़ा
मी बाजारामधून मिठाशिवाय काहीही विकत आणत नाही. घरी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मला माझ्या शेतातूनच मिळतात. शेतात बाराही महिने भाजीपाला असतो. तसंच डाळ, ज्वारी, गहू, भातही घरचाच. भुईमुग आणि तिळामुळं तेलाची गरजही भागते. या सगळ्यामुळं माझ्या घरखर्चात खूपच बचत होते. प्रत्येक शेतकऱ्यानं जीवनावश्यक पिकं ही आपल्या शेतात लावलीच पाहिजेत.
बनने मग ते फर्मादे या.
लक्षात आला चतुरराव, हेच तर आहे गुप्त उत्पन्न. या शेतानं मौजीलालजी यांचा घर खर्च अगदी शून्यावर आणलाय.
अगदी नीट लक्षात आलं चतुराताई. गहू, ज्वारी, भात, मस्त भाजीपाला, फळं, अगदी आलं आणि हळदीपासून सगळंच जर शेतात पिकतंय तर बाहेरून काही विकत आणायची गरजच काय?
अहो हे तर सोडा, ज्वारीचं पीक पूर्णपणे कापून न टाकता जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्थाही मौजीलालजी यातूनच करतात. मेळघाटाचा भाग दुर्गम असल्याने सुबाबुळीच्या लाकडापासून घरच्या इंधनाचीही सोय होते. घरी चार गायी सुद्धा आहेत. मग काय, घरचंच दूध. हे सगळं असल्यावर खर्च शून्यावरच येणार नाही का?
प्रश्नच नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मौजीलालजींनी आपल्या तीन एकर शेताचे अगदी काटेकोर नियोजन केलेलं आहे.
एवढंच नव्हे तर त्यांच्या शेताच्या बाजूला असलेल्या नाल्यामध्येही उन्हाळ्याच्या महिन्यांमध्ये नाला कोरडा असताना ते जनावरांसाठी मक्याचं पीक घेतात. तर चतुर्राव, वर्षभराचा वाचलेला खर्च आणि झालेला नफा या सगळ्या हिशोबाची करायची टोटल.
चतुराताई, टोटल तयार आहे. तीन एकरातून तब्बल तीन लाख शहाण्णव हजाराचा निव्वळ नफा, म्हणजे एका एकरातून तब्बल एक लाख बत्तीस हजार, आणि तो सुद्धा दर महिन्याला कधी कमी तर कधी जास्त, परंतु न चुकता मिळतो. म्हणजे मौजीलालजी खरं तर आहे ते एक लखपती शेतकरी.
नक्कीच. आणि त्यांचा महिन्याचा सरासरी पगार काढला तर तेहतीस हजार झाला की.
अगदीच. वाह, आता मी नोकरीचा राजीनामा देणार म्हणजे देणार. मस्तपैकी गावाकडची मोकळी हवाही मिळेल आणि हातात रोख पगारही. पण चतुराताई, त्याआधी धुऱ्यावर लावलेल्या झाडांविषयीच्या माझ्या शंकेचं निवारण तुम्ही करायलाच पाहिजे.
नक्कीच चतुर्राव. झाडांच्या सावलीमुळे पिकांची वाढ खुंटेल, तसंच पक्षी येऊन पिकांचं नुकसान करतील. या तुमच्या शंकांबाबत खुद्द मौजीलालजी काय म्हणतात ते पाहूया.
दी शंका बरोबर का टाका.
शंका बरोबर आहे.
थोडा
बांधावर लावलेल्या झाडांच्या सावलीमुळं पिकांचं थोडंफार नुकसान होतंच, पण झाडांपासून मिळणाऱ्या उत्पन्नामुळं ते नुकसान सहज भरून निघतं. आता आंब्याचंच उदाहरण घ्या. आंब्याच्या झाडाच्या सावलीमुळं या भागातलं पीक जरा कमी येईल, पण तसं पाहिलं तर आंब्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नाच्या तुलनेत हे नुकसान म्हणजे काहीच नाही. आणि हो, कधीकधी पक्षी गोफण घेऊन उडवावे लागतात, परंतु ते कीड नियंत्रक म्हणून मोलाची भूमिका बजावतात. आणि झाडंही उत्पन्नापेक्षाही जास्त महत्त्वाच्या अशा बऱ्याच गोष्टी देतात. झाडांमुळं मातीची धूप थांबते, तिचा सेंद्रिय कर्ब वाढतो, पुरापासून शेताचं होणारं नुकसान थांबतं. झाडांपासून शेताला होणारे हे नैसर्गिक फायदे बघता धुऱ्यावर झाडं लावायलाच हवी.
पहिले आज घटाई बका आंबे ते.
काय झालं समाधान चतुर्राव?
हो हो, आता झाडांची सावली पडल्याने पिकांचं थोडंफार नुकसान होईल. गोफण वापरून पक्षी उडवावे लागतील, परंतु यापासून होणारा फायदा त्या तुलनेत खूप मोठा आहे, हे लक्षात आलंय माझ्या.
मित्रांनो, बांधावर ही झाडं लावताना मौजीलालजी यांनी काही गोष्टींची काळजी घेतली. जसं की प्रत्येक झाडाला वाढण्यासाठी लागणारी जागा लक्षात घेऊन दोन झाडांमधलं अंतर ठरवलं. एका प्रजातीची दोन झाडं जवळजवळ लावली नाहीत, जेणेकरून त्यांच्यात स्पर्धा होऊन एखादं झाड कमकुवत राहण्याचा धोका टळेल. तसंच झाडाच्या वाढीच्या कालावधीत त्याचं मोकाट जनावरांपासून संरक्षण केलं आणि वेळोवेळी झाडाला पाणी देण्याची व्यवस्था सुद्धा केली. मौजीलालजींनी झाडं लावताना वैयक्तिक आणि स्थानिक गरजा लक्षात घेतल्या.
मेळघाटासारख्या दुर्गम भागात घरगुती इंधनासाठी लाकडाचा वापर केला जातो. यासाठी जंगलतोड न करता हे लाकूड आपल्या शेतातूनच उपलब्ध व्हावे म्हणून त्यांनी सुबाबुळीसारख्या लाकूड देणाऱ्या झाडांचीही निवड केली. या परिसरातील सर्वच शेतकऱ्यांनी जर असंच केलं तर जंगलातील वृक्षतोड नक्कीच थांबेल.
चतुराताई, हा झाडांचा विषय नीट लक्षात आला. आपल्या स्थानिक गरजा, आपल्या भागातील पर्यावरणीय परिस्थिती, बाजाराची स्थिती हे सर्व लक्षात घेऊनच झाडांची निवड करायला हवी, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे.
नक्कीच. मित्रांनो, मौजीलालजींच्या यशामागे दडलेल्या त्यांच्या शेती करण्याच्या पद्धतीबाबत काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. महत्त्वाचे मुद्दे. एक, या शेतातील पिकांचे अवशेष कधीही जाळले जात नाहीत. ते जमिनीत मिसळले जातात किंवा खतांच्या निर्मितीसाठी त्यांचा वापर होतो. दोन, एकाच ठिकाणी एकच एक पीक कधीही घेतलं जात नाही. या वर्षी जिथे चणा पेरलाय त्या जागी पुढील वर्षी भाजीपाला घेतला जातो. अशा तऱ्हेने पिकांची जागा बदलली जाते. तीन, कुठल्याही पिकाचा अतिरेक केला जात नाही. जमिनीतली मूलद्रव्य शोषून घेणारी पिकं आणि जमिनीला समृद्ध करणारी पिकं यांचा योग्य समतोल राखला जातो. चार, शेतातील पाण्याचा एकमेव स्रोत आहे विहीर. विहिरीला वर्षभर पाणी असतं. पाण्याचा अपव्यय न करता पिकांना पाणी देण्यासाठी स्प्रिंकलरचा वापर केला जातो. पाच, शेतात कंटूर बांध बांधण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे पेरणीही कंटूरवरच केली जाते. मेळघाटातल्या दुर्गम भागात यशस्वी शेतीचं उदाहरण सादर करणाऱ्या मौजीलाल यांच्या या कार्याची शासनाने सुद्धा दखल घेतली आणि त्यांना राजीव गांधी विदर्भस्तरीय कृषीरत्न पुरस्काराने गौरवलं. अजूनही मौजीलाल यांचा हा प्रवास सुरूच आहे.
मग एनिगाल तेल सेबे
मी नेहमी विद्यार्थी म्हणून जगतो, शिक्षक म्हणून नाही. मी राहुरी कृषी विद्यापीठात जाऊन बऱ्याच गोष्टी शिकलो, आजही शिकतोय. मला सगळं येतं असं समजून शेतकऱ्यांनी दुर्लक्ष करू नये. नवीन गोष्टी शिकून घ्याव्यात, नवनवीन प्रयोग करत राहावे.
मग इनी मतया जो सिंग आंदागा.
वा, मौजीलालजींना भेटून मला तर एका चॅम्पियनची भेट घेतल्यासारखंच वाटतंय. कुठल्याही क्षेत्रातील चॅम्पियन व्यक्ती म्हणजे कशी की तिला आपल्या क्षेत्रातल्या सर्व बारीक सारीक गोष्टींचं सखोल ज्ञान असतं. स्वतःच्या अनुभवातून या ज्ञानाचा पाया अगदी भक्कम झालेला असतो आणि विशेष म्हणजे नवीन नवीन प्रयोग करायला हे चॅम्पियन लोक अगदी लहान मुलाप्रमाणे उत्सुक असतात. मौजीलालजींचंही तसंच आहे. निसर्गाला कुठलाही धोका न पोहोचवता शेतीला एक व्यवसाय म्हणून कसं पाहावं, बाजाराशी सांगड घालत पीक लागवडीचं अगदी काटेकोर नियोजन कसं करावं, शेताचा प्रत्येक इंच न इंच प्रभावीपणे कसा वापरावा आणि आपल्या शेतातून महिन्याच्या महिन्या नियमितपणे रोख पगार कसा मिळवावा, या सगळ्यांचीच गुपितं मौजीलालजी यांनी अचूक जाणली आहेत.
आणि म्हणूनच मौजीलालजी आहेत खऱ्या अर्थानं एक चॅम्पियन शेतकरी.